मगापासून आपण पर्यटन आणि औद्योगिक विकासाबद्दल बोलतोय. मुळात या सगळ्या योजना जिल्हा परिषदेसारख्या स्तरावर मांडताना, कारण जिल्हा परिषदेचा स्तर हा त्या मानानं पंचायत राजच्या दृष्टीनं जरी मोठा असला तरी निधीच्या कमतरता असतातच.
हो,
निधी पुरत नाही अशी बऱ्याचदा तक्रार असते. आमच्याकडे काम खूप आहे, आमच्याकडे संकल्पना खूप आहे, पण निधीच पुरत नाही आहे. आपण निधीच्या बाबतीमध्ये काय आराखडा बांधलेला आहे, त्याच्याबद्दलची निधीची तरतूद कशी असणार आहे?
कसं आहे की इच्छा असेल तर मार्ग दिसेल असं आपण म्हणतोय.
अच्छा.
जर तुमची करायची इच्छा असेल, आता समजा मी आता माझ्या कॉलेज उभारणीचं विष उदाहरण देतो की माझी कुवत नव्हती कॉलेज उभा करायची, मी यापूर्वी देखील म्हटले, परंतु माझी इच्छा होती की मला हे करायचं आहे आणि त्यासाठी मी खूप वर्ष प्रयत्न करत होतो.
हं. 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 बरोबर.
म्हणजे माझी कुवत निर्माण होईपर्यंत मी त्यासाठी वेट केला आहे आणि ती कुवत निर्माण झाल्यानंतर मी त्याच्यावर काम सुरू केलं आहे. आता ह्या सगळ्या गोष्टी आम्हाला भविष्यात करायच्या आहेत.
हं.
हां, आत आता कोणाला तरी वाटू शकते की या सगळ्या कल्पना कशा अस्तित्वात येणार, पण ह्यापूर्वीच्या ज्या कल्पना आम्ही मांडल्या त्या ज्या अस्तित्वात आल्या त्यालासुद्धा काही कारण आहेत.
हं, हं. हं.
ह्या मांडल्याच नसत्या तर अस्तित्वात आल्या नसत्या.
बरोबर.
आता ज्या ह्या संकल्पना आहेत, आता समजा ह्या तालुक्यातून श्रीमंत शाहू छत्रपती महाराजांना मोठा मताधिक्य मिळालं आहे आणि त्यांचा देखील ह्या तालुक्याविषयी खूप मोठं आत्मीयता आहे, त्यांना ह्या तालुक्याविषयी खूप आपुलकी आहे.
बरोबर.
त्यांच्याशी माझं ह्यावर बरेचदा बोलणं होतं आहे आणि त्यांनी मला असं आश्वस्त केलं किंवा त्यांनी मला ह्यावरती मी ज्यावेळी माझ्या संकल्पना मांडल्या त्यावेळी त्यांनी त्यांच्या बाबांनी मालोजीराजेंनी वगैरे की आपण ह्यासाठी केंद्राचा काय वाप केंद्र शासनाच्या योजनांचा काय वापर करता येईल काय, केंद्र सरकारच्या सुद्धा काही भारत दर्शनसारख्या काही योजना आहेत की ज्याच्यावर आम्ही अभ्यास करतोय, अभ्यास केलेला आहे की त्याचं जे फंडिंग जर ह्या परिसराला लाभलं किंवा वाईल्ड लाईफ कडासाठी सुद्धा केंद्राचे काही पैसे येऊ शकतात, तर अशा योजनांचा वापर करून राज्य शासनाच्या योजना असतील, ह्या सगळ्या योजनांचा वापर ह्याकडं कसं करता येईल आणि त्यांच्या सगळ्यांची यात शेवटी हे विकासाचं काम हे कुणाच्या एकाचं काम नाही आहे आणि आम्ही मांडले आणि ते होऊ नये असं कोणी म्हणायची काय गरज नाही.
हं. हं. एकाचं होत नसतं, इन्व्हॉल्वमेंट लागते त्याला.
हे काही अभिजित तायशेटेच्या वैयक्तिक कामासाठी करण्याच्या संकल्पना नाही आहेत या, ह्या व्यापक विचार करून जनहिताच्या सगळ्या संकल्पना आहेत आणि याच ह्याच्यात कुणी श्रेयवाद घ्यायचा किंवा कुणी काय करायचं हा प्रश्न नाही.
जनहिताचे आहेत. हं.
दहा कल्पना आपण मांडू, त्यातल्या आठ पूर्ण होतील, नऊ पूर्ण होतील, सुरुवात त्याची होईल. आपण सकारात्मक दृष्ट्या ह्याकडं बघितलं पाहिजे. आणि असं नाही की निधीची अडचण राहते, मी म्हणणार नाही की निधीची अडचण, पण शंभर टक्के जर तुमच्यात जर इच्छाशक्ती असेल आणि तुम्हाला एखादी गोष्ट करायचीच असेल तर कसं असतं की तुम्ही ज्या पद्धतीनं तुम्ही अपेक्षा करताय किंवा ज्या पद्धतीनं ती इच्छा पूर्ण होण्यासाठी प्रयत्न करताय तुम्हाला निसर्गातच काही वेळा मदत होते. अशा देखील गोष्टी आम्हाला भविष्यामध्ये होऊ शकतात. असं काही अडचणी याची काही कारण नाही आणि आम्ही त्याचा सगळा अभ्यास केला आहे आणि भविष्यामध्ये आम्ही त्या पद्धतीनं त्याचा पाठपुरावा करणार आहे.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी Digital Kolhapur चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका.